शब्दभूमी न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. जालना जिल्ह्यात वादळ वाऱ्यासह गारपिटीने शेतकऱ्याचे प्रचंड नुकसान. प्रशासनाने तात्काळ पंचनामे करावे, ज्ञानेश्वर शेजूळ यांची जिल्हा प्रशासनाकडे मागणी. जालना जिल्ह्यामध्ये काल आणि आज वादळी वाऱ्यासह गारपिटीने कहर केला आहे. शेतकऱ्याच्या शेतातील पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने जिल्हा प्रशासनाने तात्काळ पंचनामे करावे आणि नुकसानीचा अहवाल शासनाला सादर करावा, अशी मागणी भाजपा किसान मोर्चाचे जालना जिल्हाध्यक्ष तथा जालना कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री ज्ञानेश्वर शेजूळ यांनी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. या वादळी वाऱ्याने व गारपिटीने शेतातील द्राक्षाच्या बागाचे, आंबा, चिकू यासह इतर फळबागांचे आणि शेतकऱ्याच्या शेतातील भाजीपाल्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घरातून खर्च लावून पिकाच्या काढणीपर्यंत मशागत करून आसमानी संकट कोसळल्यामुळे शेतकरी वर्ग पूर्णतः हवालदिल झालेला आहे. पर्यायाने शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच शेतकऱ्याच्या शेतातील विहिरीवरील सौर ऊर्जा पंपाचे सौर पॅनल वादळाने इतरत्र उडून गेल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्याच्या शेतातील मोठमोठाली झाडे वादळाने उन्मळून पडली. अनेक गावातील नागरिकांच्या घरावरील टीनपत्रे उडून गेल्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले असून त्यांना रस्त्यावर येण्याची वेळ आली आहे. त्यामुळे गारपिटीने झालेल्या नुकसानीची पाहणी करून तत्काळ पंचनामे करून प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्याला मदत करण्याच्या दृष्टीने नुकसानीचा अहवाल शासनाला सादर करावा, अशी मागणी भाजपा किसान मोर्चाचे जालना जिल्हाध्यक्ष तथा जालना कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री ज्ञानेश्वर माऊली शेजूळ यांनी केले आहे.
काल आणि परवा निसर्गाने शेतकऱ्यावर अन्याय केलेला आहे. परवा जालना जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट झालेली आहे. या गारपिटीने आणि वादळी वाऱ्याने जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये फळबागामध्ये घेतलं, आंबा आहे, चिकू आहे, द्राक्ष आहे, शेतकऱ्यांच्या शेतातील गहू काढणीचा वेळ आहे, ज्वारीच्या खळे चालू आहे, त्यासोबत कांदे आणि भाजीपाला याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या आसमानी संकटाने शेतकरी वर्ग पुरता हैराण झालेला आहे. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्यामुळं त्यांचं कंबरडं मोडलेलं आहे आणि शेतकरी वर्ग भयभीत झालेला आहे.
मी आज सकाळपासून 3-4 ठिकाणी जाऊन आलो. अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये भेटी दिल्या. कांद्याच्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये भेट दिली, केळीच्या बागामध्ये भेट दिली. आता ही आंब्याची बाग आहे आणि ह्या आंब्याच्या बागेच्या शेतकऱ्यांचं प्रचंड प्रचंड असं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे, माझी जिल्हाधिकारी साहेब जालना आणि जिल्हा कृषी अधीक्षक जालना यांना नम्र विनंती आहे की साहेब, आपण या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करावेत आणि शेतकऱ्यांना मदत होण्याच्या दृष्टीनं शासनाकडे याचा तात्काळ अहवाल पाठवा, एवढी माझी मागणी आहे. आपल्या जालना जिल्ह्यासह मराठवाड्यात गारपिटीने आणि वादळी वाऱ्याने कहर केलेला आहे. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं या गारपिटीने आणि वादळाने कधी नव्हे असं भरून न येणारं नुकसान झालेलं आहे. या नुकसानीने शेतकरी वर्ग मेटाकुटीला आलेला आहे. हे शेतकऱ्यावर आसमानी संकट कोसळलेलं आहे. या संकटामुळे संपूर्ण शेतकऱ्याचं मनोधैर्य खचलेलं आहे. अशा वातावरणामध्ये प्रशासनाने तात्काळ या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना आधार देण्याच्या दृष्टीने आणि त्यांना नुकसान भरपाई मिळण्याच्या दृष्टीने नुकसानीचा अहवाल शासनाकडे पाठवणे आवश्यक आहे. या राज्याचे माजी मंत्री आमदार बबनरावजी लोणीकर यांनी कालच या संदर्भामध्ये जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, जिल्हा कृषी अधीक्षक, संबंधित तालुक्याचे तहसीलदार आणि तालुक्याचे कृषी अधिकारी यांना पंचनामे करण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत. शेतकऱ्यावर संकट आलं, आम्ही शेतकऱ्यामध्ये राहणारे कार्यकर्ते आहोत. शेतकऱ्याचं संकट म्हणजे आमचं संकट आहे हे मानून आज सकाळी 6 वाजल्यापासून गेल्या अनेक ठिकाणी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांच्या शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी केलेली आहे. या निमित्ताने माझी प्रशासनाला, जिल्हाधिकारी आणि कृषी विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना नम्रपणे विनंती आहे की अति तात्काळ या शेतकऱ्यांचे नुकसानीचे पंचनामे झाले पाहिजे आणि झालेल्या नुकसानीच्या पंचनाम्याचा अहवाल राज्य शासनाकडे तात्काळ प्रस्ताव आणि अहवाल दाखल करावा, जेणेकरून कांद्याचे शेतकरी आहेत, फळबागाचे शेतकरी आहेत, द्राक्षाचे शेतकरी आहेत आणि इतरही आंबे नुकसान झालेले जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तात्काळ मिळावी अशा दृष्टीने प्रशासनाने तात्काळ पंचनामे करावेत अशी माझी मागणी आहे.
दोन शब्द करी.